नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Rasika's Recipes Marathi मध्ये. चला तर आज बनवूया पिकलेल्या केळींपासून बर्फी. तर बघा, ही जास्त पिकलेली जी केळं असतात त्यांपासून ही बर्फी बनवलेली आहे. तर जर तुम्ही ती केळी फेकून देत असाल तर इथून पुढे तुम्ही ही केळी कधीसुद्धा फेकणार नाही, अशी ही रेसिपी तयार होते. त्याचबरोबर चवीला एकदम छान अशी ही आणि त्याचबरोबर पौष्टिक आणि घरगुती साहित्यात ही बर्फी तयार होते. चला तर बर्फी बनवण्यासाठी साहित्य बघूया. तर इथं मी अर्धी वाटी तूप घेतले, त्याच्यानंतर एक वाटी गूळ, एक वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी रवा आणि इथं ड्रायफ्रूट्स घेतलेत आणि इथं 3 केळी घेतलेत. तर बघा, या केळी जास्त पिकलेल्या आहेत, म्हणजे या अशा झालेल्या केळी जर तुम्ही खात नसाल तर तुम्ही ही बर्फी नक्की ट्राय करू शकता. आणि त्याचबरोबर सगळे म्हणजे घरगुती साहित्यात तयार होते आणि गव्हाचं पीठ वापरल्यामुळे ही एकदमच हेल्दी अशी बर्फी बनते. तर अशा प्रकारे ही सगळी केळं आधी सोलून घ्यायची आणि त्याच्यानंतर आपल्याला केळी कट करून घ्यायची आहेत. तर बघा, ही जास्त पिकलेली केळी आहेत आणि ही आतून थोडी थोडी जास्तच पिकलेली दिसत आहेत बघा, म्हणजे त्याच्या सालावरती डाग आलेला आहे आणि आतून जरा जास्तच पिकलेली आहेत. इथं तुम्ही बघू शकता. आता ही व्यवस्थित अशी कट करून घ्यायची आणि याला असं बारीक करून घ्यायचं आहे. म्हणजे एक मी फोर्क घेतला आहे आणि त्या फोर्कच्या साहाय्याने हे असं व्यवस्थित बारीक करून घ्यायचं. म्हणजे काय होईल तर बर्फीत मोठमोठे तुकडे केळीचे राहणार नाहीत. याच्यासाठी हे चांगलं असं मॅश करून घ्यायचं आहे. तर इथं बघा, मी चमचा घेतला आहे आणि चमच्याच्या साहाय्याने असे मॅश करत आहे. तर बघा, बर्फी एकदमच चवीला छान होणार आहे आणि त्याचबरोबर एकदम अशी दिसायला पण खूप सुंदर आहे आणि त्याचबरोबर खायलासुद्धा ती चांगली होणार आहे. आता काय करायचं आहे, जो आपण गूळ घेतला होता तो वितळवून घेऊया, म्हणजे आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. तर एक वाटीसाठी मी इथं सव्वा वाटी पाणी घालणार आहे आणि आपल्याला जे गुळात कचरा खडे वगैरे असतात ते गाळून निघतात, त्याच्यामुळे आपल्याला हा गूळ पाण्यात वितळून घेऊन गाळून घ्यायचा आहे. तर बघा, अशा प्रकारे मी हा गूळ पाण्यात वितळवून घेणार आहे आणि नंतर आपण हा गाळणीच्या साहाय्याने गाळणार आहोत. तर काय केलं तर कढई तापत ठेवली आणि कढई तापल्यानंतर त्याच्यात एक चमचाभर तूप घातले आणि तूप चांगलं तापलं की त्याच्यात घालायचं ड्रायफ्रूट्स आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स भाजून घ्यायचे आहेत. हलक्याशा रंगावरती आपल्याला हे ड्रायफ्रूट्स भाजून घ्यायचे आहेत. तर आपण हे गार्निशिंगसाठी ड्रायफ्रूट्स वापरणार आहोत. तर बघा, तुमच्या आवडीचे तुम्ही ड्रायफ्रूट्स वापरू शकता. तर हे मी ड्रायफ्रूट्स असे काढून घेतलेले आहेत. आता त्याच कढईत मी अजून थोडंसं तूप घालणार आहे आणि आपला जो रवा आणि गव्हाचं पीठ आहे ते सुद्धा भाजून घ्यायचं आहे. तर आता बघा, आता मी घालताना 2 चमचे तूप घातलेलं आहे आणि याच्यात आता रवा घालून घेऊया आणि हे चांगलं असं भाजून घेऊया, म्हणजे लालसर रंगावरती भाजून घ्यायचं आहे. म्हणजे रवा आणि गव्हाच्या पिठाचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तर बघा, थोडासा वेळ लागतो पण हळूहळू या पिठाचा रंग बदलत जातो आणि जेव्हा पीठ तूप सोडायला सुरुवात करेल तेव्हा आपण केळी याच्यात मिक्स करायची.
तर आधी रवा थोडा वेळ परतवून घेतला, त्याच्यानंतर गव्हाचं पीठ घातलं आणि हे चांगलं असं मिक्स करून घेतलं. तर बघा ते नंतर थोड्या वेळानं हा गव्हाचं पीठ आपलं तूप सोडणार आहे. म्हणजे जसं आपण बेसनचे लाडू बनवताना बेसन भाजतो तशाच पद्धतीनं हे आपल्याला पीठ भाजून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता तुम्ही रंग बदललेला आहे. आत्ता थोडंसं अजून तूप घातलं आणि त्याच्यानंतर हे चांगलं असं खरपूस भाजून घेतलं. तर बघा याचा सुगंध आता खूप छान येत आहे. म्हणजे पीठ भाजलेलं कळण्यासाठी याचा सुगंध घ्यायचा, म्हणजे तो छान असा सुगंध आल्यानंतर पीठ चांगलं भाजले असं समजतं. तर बघा अशा पद्धतीने एकसारखं परतवत राहायचं, एकसारखं परतवत राहायचं आणि गॅसची फ्लेम मीडियम करायची, म्हणजे हे पीठ जळणार नाही. आता पिठाने तूप सोडायला सुरुवात केलेली आहे आणि असं मोकळं मोकळं पीठ होतं. आता काय करायचं आपण याच्यात केळी घालून घ्यायची, म्हणजे जे आपण केळी कुस्करून घेतली होती ती केळी याच्यात घालायची आहे. आणि आता तुम्ही बघू शकत असाल की याचा रंग पूर्णपणे बदललेला आहे आणि तांबूस असा रंग झालेला आहे, म्हणजे चांगलं पीठ आणि रवा भाजला आहे. आता याच्यात घालूया केळी आणि परत हे चांगलं असं मिक्स करून घेऊया. तर बघा हे थोडा वेळ जास्त मिक्स करून घ्यायचं, म्हणजे काय होईल तर केळी आणि हे चांगलं असं एकसारखं मिश्रण होईल. त्याच्यासाठी आपल्याला हे एकसारखं परतवत राहायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियमच करायची आहे. आणि आता आपण जे गुळाचं पाणी बनवलं होतं ते याच्यात घालून घेऊया. जर तुम्हाला गुळाचं पाणी जास्त वाटलं तर तुम्ही कमीसुद्धा करू शकता. म्हणजे जर तुम्हाला ही थोडीशी अशी चिकट बर्फी होते, जर तुम्हाला अशी मोकळी मोकळी हवी असेल तर तुम्ही थोडं कमीसुद्धा पाणी करू शकता. हे बघा अशा पद्धतीने हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. थोड्याशा वेळानंतर हे सगळं पाणी गव्हाचं पीठ शोषून घेतं आणि त्याच्यामुळे ह्या चांगलं असं याला टेक्स्चर येतं. तर रवा घातल्यामुळे सुद्धा चांगलं असं टेक्स्चर येतं. आणि थोड्या वेळाने पूर्णपणे पाणी आटल्यावर इथं तुम्ही बघू शकता पूर्ण पाणी आटलेलं आहे आणि आता आपली बर्फी बनवायला तयार आहे. तर हे थोडा वेळ असं परतवत राहायचं, तर ह्याचा चांगला असा घट्टसर एक गोळा बनतो. आता काय करायचं आहे तर मी इथं एक डबा घेतला आहे आणि त्या डब्यात आपल्याला ही बर्फीचं पीठ आहे हे पसरवून घ्यायचं आहे, म्हणजे त्याला आकार देण्यासाठी. तर हे थोडा वेळ असं चांगलं मंद आचेवर परतवून घ्यायचं. त्याच्यानंतर मी एक डबा घेतला, डब्याला तूप लावून घेतलं, सगळ्या बाजूंनी चांगलं असं तूप लावून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला जे पीठ आपण बनवलेलं आहे तर ते ह्याच्यात घालायचं. तर इथं बघा मी थोडं थोडं करत हे सगळं पीठ घालणार आहे आणि चांगलं असं एकसारखं थापून घेणार आहे.
तर इथं बघा हे पीठ थोडंसं असं कोमट आहे, जास्त पण गरम नाही, कारण की थोडा वेळ असं परतवून ठेवलं होतं ते. आणि आता आपल्याला ही बर्फी बनवण्यासाठी 1 तासभर लागेल. म्हणजे ही डब्यातली बर्फी कट करायची 1 तासाने. त्याच्यासाठी आधी आपण ही थापून घ्यायची आणि त्याच्यानंतर आपल्याला ही थंड करण्यासाठी 1 तासासाठी ठेवून द्यायची. 1 तासाने आपण काय करायचं तर हे डब्यातून हे बर्फीचं काढून घ्यायचं आणि त्यानंतर त्याचे काप करून घ्यायचे. तर अशा पद्धतीने सगळीकडून एकसारखी केली आणि आता वरून ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. आता बघा हे ड्रायफ्रूट्स घातलेत, असं व्यवस्थित सगळ्या बाजूने घालून घेतले आणि त्याच्यानंतर हे सुद्धा चांगलं दाब देऊन याला असं व्यवस्थित त्याच्यावरती पसरवून घेतले. आता 1 तास झालेला आहे आणि आता आपण बर्फी काढून घेऊया, म्हणजे या डब्यापासून वेगळी करूया. तर असं आधी कडा सोडवून घ्यायचा आणि असं एक ताट घेतलं आणि असा डबा त्याच्यात उलटा करून ही बर्फी सोडवून घेणार आहे. तर बघा सहजपणे अशी ही बर्फी निघलेली आहे. आता ही आपण सरळ करून घेऊया आणि आता कट करून घ्यायची. तर बघा सहज अशी ही बर्फी कापली जाते आणि त्याचबरोबर याला चव खूप छान आहे आणि हा हेल्दी असा ऑप्शन आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. त्याचबरोबर आवडले असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर बघा ही बर्फी अशी मी सहज कट करून घेतलेली आहे आणि मी नंतर तुम्हाला हे बर्फीचं टेक्स्चरसुद्धा दाखवणार आहे. एकदम दिसायला परफेक्ट अशी ही बर्फी आहे आणि त्याचबरोबर चवीलाही एकदम सुंदर आहे. चला तर मग तुम्हाला बर्फी दाखवतो. तर बघा इथं मी एक बर्फी घेऊन दाखवते. अशी ही बर्फी तयार झालेली आहे. खूप छान अशी ही चवीला झालेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.